नमस्कार. कोण बोलतो ते आम्ही शोधतो. वाचा. मुलांनो, सगळे भरभर चाला, परिपाठाच्या आधी केंद्र शाळेत पोहोचायला पाहिजे. स्पर्धा सुरू होतील लगेचच. पुढे गेलेल्या बाई मागे वळत म्हणाल्या. केंद्रस्तरीय खेळांच्या स्पर्धासाठी त्या शाळेतल्या मुलांना घेऊन निघाल्या होत्या. मयूर म्हणाला, मी डब्यात गुळाची पोळी आणली. मी अंड्याची पोळी आणि चपाती आणली. जया म्हणाली, माझ्या डब्यात फोडणीचा भात आणि फोडणीची भाकरी आहे. शायना, अरे माझा डबा घरी विसरला, आता मी काय खाणार? मला उपाशीच राहावं लागणार बहुतेक. अभिजित चिंतेने म्हणाला. का, आम्ही आहोत की? शायना आणि जया एकदम बोलल्या. आणि मी पण, मयूर म्हणाला. बोलत बोलत सगळे केंद्र शाळेच्या दारात आले. बाईने हुस्स केले. हा प्रसंग नीट वाचा. कोणी डब्यात काय आणलं, कोण उपाशी राहायची चिंता करू लागला, हे पटकन सांगता येतं का? समजा हा प्रसंग नाटकात, टीव्हीवर किंवा चित्रपटात दाखवला असता तर कोण कोणाला काय बोललंय ते आपल्याला नक्की कळलं असतं. पण लिहिताना काय करायचं, कोण बोलतंय हे लेखनातून स्पष्ट व्हावं म्हणून इथं डबल अवतरण चिन्ह दिलेले आहे. असे चिन्ह वापरतात, त्यामुळे कोण काय बोलतंय ते समजायला मदत होते. मुलांनो, सगळे भरभर चाला, परिपाठाच्या आधी केंद्रशाळेत पोहोचायला पाहिजे. स्पर्धा सुरू होतील लगेचच. पुढे गेलेल्या बाई मागे वळत म्हणाल्या. केंद्रस्तरीय खेळांचा स्पर्धासाठी त्या शाळेतील मुलांना घेऊन निघाल्या होत्या. मयूर म्हणाला. पहा, इथं डबल अवतरण चिन्ह दिलेले आहे. मी डब्यात गुळाची पोळी आणली. मी अंड्याची पोळी आणि चपाती आणली. जया म्हणाली, माझ्या डब्यात फोडणीचा भात आणि फोडणीची भाकरी आहे. शायना, अरे माझा डबाच घरी विसरलाय, आता मी काय खाणार?
मला उपाशीच राहावं लागणार बहुतेक, अभिजित चिंतेने म्हणाला. का? आम्ही आहोत की, शायना आणि जया एकदम बोलल्या. आणि मी पण, मयूर म्हणाला. बोलत बोलत सगळे केंद्र शाळेच्या दारात आले. बाईंनी होस्य केले. धन्यवाद.